तेव्हा रसिक प्रेक्षकांनी या या प्रयोगाचा लाभ घ्यायचा आहे. काम करायचं नाही आहे.
नमस्कार, जय श्रीराम. आज अ, या ठिकाणी राम जन्मोत्सव पार पडला गेलेला आहे आमच्या राम मंदिर गवंडीवाडा या ठिकाणी. प्रतिवर्षाप्रमाणे इथे अ, आज हे एकशे सव्वीसावं वर्ष आहे. या राम मंदिर अ, राम मंदिरामध्ये पार पडल्या जाणाऱ्या उत्सवाचं एकशे सव्वीसावं वर्ष आहे. या ठिकाणी आज आत्ताच राम अ, जन्मोत्सव अ, पार पडला गेलेला आहे. धार्मिक विधी आता पूर्ण झालेले आहेत. आता महाभोजनाचा इथे कार्यक्रम पार पडलेला आहे आणि त्यानिमित्ताने आज अ, या ठिकाणी विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम चालले आहेत, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे मंडळाने. त्यानिमित्ताने आत्ता आज रात्र ठीक दहा वाजता बाळ कोल्हटकर लिखित एखाद्याचं नशीब ह्या एका हृदयस्पर्शी सामाजिक नाट नाटकाचं इथे हा शुभारंभाचा प्रयोग या ठिकाणी ते करणार आहेत.
अ, त्यानंतर अ, समय नृत्य हे होणार आहे. आज नाही, समय नृत्य मंगळवारी होणार आहे. त्यानंतर अ, महिलांचा कार्यक्रम आहे मिळून साऱ्या जणी, गुरुवार गुरुवारी हा महिलांचा क- कार्यक्रम होणार आहे. आणि बारा तारीखला अ, राम मंदिर समर्थ रामदास प्रासादिक नाट्य मंडळ एक ऐतिहासिक नाट्यपुष्प सादर करणार आहे, जे शंभूराजांच्या जीवनावर येणार आहे. ते ऐतिहासिक नाट्यपुष्प असणार आहे इथे उशाला मृत्यू, वसंत कानेटकर लिखित. आणि बारा तारीखला अ, सहा वाजून पंचवीस मिनिटांनी इथे अ, सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी हनुमान जन्मोत्सव साजरा होणार आहे. तेव्हा सर्व भाविकांनी या इथे धार्मिक कार्यक्रमांचा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा लाभ घ्या- घ्यावा असं मी मंडळाच्या वतीने सर्वांना आवाहन करतो.